सारेगमप लिटिल चॅम्प्स फेम गायिका mugdha vaishampayan आणि गायक prathamesh laghate यांच्या शाही विवाह सोहळ्याने सगळ्यांचंच लक्ष वेधलं. आमचं ठरलंय ते आमचं झालंय पर्यंतचा हा उत्तम प्रवास पाहायला प्रेक्षकांना सुद्धा आवडलं. तर त्यांच्या लग्नातल्या साध्या लुकने सगळ्यांचंच लक्ष वेधलं. सगळीकडूनच मुग्धा प्रथमेशचं कौतुक झालं. तर आता लग्नानंतर दत्त जयंतीनिमित्त त्यांनी त्यांच्या गावी भजन सेवा दिली आहे. पाहुयात हा व्हिडिओ. आमच्या लग्नानंतरचा पहिला उत्सव, तोही लाडक्या देवाचा, श्री दत्त जयंती. आरवलीतला घरचा दत्त जयंती उत्सव, एकत्र भजन सेवा. अजून काय हवं असं कॅप्शन मुग्धाने या व्हिडिओला दिलंय. तर अनेकांनी कमेंट्स करत त्यांचं कौतुक केलंय. तुम्हाला लग्नानंतर पहिल्या उत्सवाला मुग्धा प्रथमेशने दिलेली ही भजन सेवा कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi.